ओम नमः शिवाय मित्रांनो, मी प्रसाद मसने, स्वागत आहे आपला पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. सो आज आपण चाललो पाट पाटगाव फाटीवर. ही पोरं आहेत आपली पाठी. जस्ट निघलो, निघताना काय व्हिडिओ करायला भेटली नाही, तर आता थांबलोय गाड्यासाठी. गाडा आपला नीट करायला लावलाय, हलत होता खूप, त्यामुळे गाड्याला सेटल पहिले करून घेतो. आज आपला गुरु आहे, नेहमीप्रमाणे गुरु मणका आहे. चला मग आता जाऊ अड्ड्यात डायरेक्ट. पहिले यांची शाळा बघून घ्या. बाकी कसे आहेत सर्वजण मजेत असतील आशा करतो मी, आणि मजेतच राहा. झाला का फिट आता बरोबर कार्यक्रम? बोल कर, टाईट कर. ही शाळा बघा रोशन. झाला का ओके रोशन कार्यक्रम?
सफेद शेपडे ना हीच करा होती.
काही सो आता आलोय मैदानात ना. सचिन शेठ काय बोलता, कोणला बैल घेऊन आले तुम्ही?
मी आणलेत आमच्या इथले.
आणि हे बघा हे ड्रायव्हर.
शंभू शंभू.
हो काय बोलता, कसे?
मजा एकदम आहे, चांगलं चाललंय नियोजन.
मग हा सीझन काय आजचं काय नियोजन?
तर काय नाही आपलं, कोणी सांग नाही गावातले बैल नाही, नाही गाडी एकदम मजा.
आपली बैल आलेत का आज, का फक्त गाडीत आपल्या? मग बाकी मजेत ना? चला मग आता बघतो कोणती कोणती. अरे ते इथलं सांग कुठले जरा.
बलिवराचे नारायण फोटो
बलीवर यस, ते माहिती आहे. जाम बैल आला आज पण ठोक नाही का तर. चला आता उतरून घेतो. गुरुला लक्षाला मानक्याला तर उतरवलाय. अरे बांध ना इथे सावलीत भाऊ. चले गुरु. गाईस चला फाटी दाखवतो तुम्हाला. ही पाटीची आपल्या, चला दाखवतो तुम्हाला आता. पहिलं पण दाखवला येतं. फाटी अशी असणार आहे, सरळ आहे, मधीत मधीत थोडं टप आहे, अशी खाली आहे म्हणजे पाटी. तिला गेलो ना तसं तिला खाली आहे थोडंसं, आणि मग जशी मधीत आल्यानंतर पुढे येतात.
धागा तर तुम्हाला मी दाखवलाय. आता जाऊ सुट्टीला, सुट्टी दाखवतो कशी असणार आहे फाटी प्रॉपर तुम्हाला. तर मध्ये तुम्हाला बोललो ना एक चढण आहे, तो टेप तुम्हाला दाखवतो. तुला असं वाटतं की ढ म्हणजे हे चढण आहे, पण नाही, तशी एवढी नाही चढण, पण प्रॉपर आहे मैदान भारी आहे. आजूबाजूने पण एकदम पद्धतशीर केलं आहे उभं राहायला, म्हणजे गाड्या काय एवढ्या लोकांना जास्त त्रास नाही व्हावा आणि गाड्या पण जास्त बाहेर जाणार नाही. चांगलं नियोजन केले. पहिल्यांदा आलो या फाटीला. चांगले ना? हा अरे हे बघा इथं वाटतं बघा असा इथून असं इथून वाटतं की चढण आहे थोडासा नॉर्मल. तिथं कुठं गाव आले आपले? नमस्कार मालक शाहीर बैलाचे मालक भावेश शेठ, काय बोलता बाकी?
काय रे मजेत.
कुठं आपला नंदी जमले का मग कधी?
नंदी तिकडे नाही जाऊन चल नंदीकडे, नंदीकडे चल. ये नंदीकडे आहे ना.
शाहीर भावेश शेठ काय जमले गाडी आपली या सीझनचे किती गुलाल कसा काय?
नाही नाही अजून. एकच झाला पहिला गुलाल.
कुठे?
तेच माग वलमानला.
हे काका, काका कसे आहेत?
हातावर का हात.
<laughs> आणि याचं नाव काय?
सुंदर.
घरचीच गाडी का?
इंदगाव, इंदगाव.
इनगावची आहे का आपली?
इंदगाव.
एकच खरेदी आहे का? आपलं एकच आहे का म्हणजे दा- दावणीला?
आपला एक, आपला एकच वाघरी.
मग आज गाडी कसं काय नियोजन असणार आहे आजचं?
आज काय गाडी होईल अशी पकडायची.
बिंजोरला नाव देणार आहे का?
नाही, बिनजोडला नाही, बिनजोडला नाही.
हा <laughs> गरीबाचा गेल.
साधा खेळ, बारीक खेळ.
हम्म, इकडून घेतलेला तू?
मस्त.
कधी घेतलेला?
पंचवीस जानेवारी सव्वीस ला आजच सेलूला.
गेल्या वर्षी घेतलेला का? हा का? काय घेतलेला त्या कसा होता दुसरा काय होता?
आता होता दुसरा आला, दुसरा आला
आधा होता का? आता दुसरा आहे का? चल चांगलं शरीर.
आता उठला बघ.
हे पण खतरनाक वस्तू ही पण. हा आज हीच गाडी बोलणार आहे ना बोलतो?
हम्म.
कुठली बोला? इनगावची आहे का?
इंदगावचा सुंदर.
आणि आपलं कुठली कोणत्या नावाने गाडी बोलते?
धनाजी मोतीराम टानगे.
कुठला?
धनाजी मोतीराम टानगे, बदलावर कानोर.
ओ यस यस यस, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, नक्कीच.
तुषार शेठ, हे आपले मित्र तुषार शेठ.
हा
शेठ काय नाव आपल्या नंदीचं? रॉकी भाई का? आजचं नियोजन काय आहे? जमले गाडी आपली?
नाही, आता चालू आहे जमायचा.
कुठला हा बैल पाळणार आहे का सोबत? कुठला आहे हा?
रामा वसारचा.
वसरकरांचा रामा. आणि आपली गाडी कुठल्या नावाने पळते?
कैलासवासी लहू गोपाल शेठ पाटील.
कैलासवासी लहू गोपाल शेठ पाटील अशा नावाने पळते आपली गाडी. आणि तुषार शेठ आपल्याला बऱ्याच दिवसांनी दिसलेत. काय कसं काय या वर्षीचा तुमचं काय असणार आहे? म्हणजे नवीन खरेदी वगैरे काय एकच आहे आपल्या दावणीला?
नाही नाही नवीन आता तीन आहेत घरी.
किती नंदी आहेत आपल्या? कोणते कोणते?
रॉकी, हिर्या आणि एक बारीक साहेब वासरू घरचा.
हा आज कुठला आणलाय? फक्त एकच आणलाय का?
रॉकी रॉकी एकच.
रॉकी. या सीझनला किती गुलाल घेतले?
नाही नाही, पहिलाच पहिलाच आणलाय.
पहिलाच आहे का? पहिलाच अड्डा आहे का? ओके ओके, चला.
बिमार होता थोडा, आता आणला त्याला.
का काय आलेलं?
थोडा ते तब्येत बरी नव्हती, नाकात जवळ जखम झालेली ना त्याच्यामुळे.
हा का? आता कशी तब्येत वगैरे एकदम क्लिअर ना?
आता ओके, हा ओके, क्लिअर.
ठीक आहे, चला शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हा बघा Sarja,
चले या या
हिंदकेसरी Sarja, कार्तिकी किरण शेठ राऊत बदलापूर. ये Sarja.
चले या.
कुठं झालेला तो मैदान? फ्लॅटचा मैदान
तो इकडं
दोन नंबरचा मानकरी ना?
हो. बटेव वन बी एच केचं मैदान कुठं आलता? जयंत केसरला, कासेगावला.
कासेगावचं मैदान, जयंत केसरीचा दोन नंबरचा मानकरी Sarja.
ये इकडं.
सर्जाची आणि तेजाची गाडी पेंडिंगला, पेंडिंगचा डिसिजन आहे आता. त्याला बघू कुठली गाडी आहे, कुठली जिंकते. त्याला जातो आता, जातो म्हणजे डायरेक्ट गाडीकडे जातो आणि बघतो कुठली गाडी विजय आहे, सांगतो तुम्हाला. आणि तसंच घरी निघतो टाकाट. आता जाम उशीर झाला आहे, सहा वाजले. सुट्टीचा झाला तुम्ही बघितलं असेल, जाम मजा आली, जामच मजा येते, सुट्टीलाच मजा येते. चला सर्जाची छोटीशी बाईट पण घेतली दादानी, छोटीशी बाईट दिली ती पण पहा व्हिडिओमध्ये. नमस्कार दादा, काय नाव आपलं?
नमस्कार, किरण विजय कोरडे, डोण्याला आहे, डोणे वांगणी.
राहणार डोणे वांगणी. ओके दादा, आपली आज गाडी विजय झाली, त्याच्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
काय आमचा रात्री अचानक पायरा जुळून आला आणि गाडी अगोदरच अं, बैल पळत होता बावऱ्या, पण आम्हाला कसा होता की तीन चार गाड्यांचं नियोजन होता, त्यामुळं गाडी पळून जुळून यायचा योग येत नव्हता.
हा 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 हा
रात्री योग जुळून आला, आज गाडी गुलालात राहील.
आपल्या नंदीचं नाव बावर आहे का?
याचं नाव बावऱ्या, याचं नाव ब्रेक बेल प्रधान.
हा हा, प्रधान आपला पायरा होता. कुठला होता तो?
हा माझा स्वतःचा बैल आहे.
हा स्वतःच आहे का? आणि हा हा कोणाचा आहे बावऱ्या?
हा दिनेश भुसारी कुडसावरे त्यांचा बैल.
हा, यांचा बैल आहे का? दादा का काय वाटतं आजचा विजयाबद्दल काय बोलाल तुम्ही?
काय नाही, खुश आहे आम्ही, खुश आहे.
हा, खुश आहात का?
गुलाल झाला बस.
आजची विरुद्ध गाडी सांगाल का कोणती होती?
आज आम्हाला आंतरपाड्याचा पक्ष होता विश्वजित ठाकरेचा, ती विरुद्ध गाडी होती आम्हाला.
हा, ती गाडी विरुद्ध होती का? या सीझनचा किती गुलाल आहे आपला?
या सीझनचा प्रधानचा सातवा गुलाल आहे आणि बावऱ्याचा तिसरा गुलाल आहे.
आणि बावऱ्याचा तिसरा गुलाल का? तर ह्यापुढे पळ, पळ परत पळताना दिसेल आपल्याला गाडी?
शंभर टक्के गुलालातली गाडी आम्ही फोडत नाही कधी, शंभर टक्के गुलालातच ठेवणार.
शंभर टक्के बरोबर बोलले, कारण मला असं वाटतं की जी गाडी आपली गुलालात पळते तिला मला वाटतं फोडावा नाही, कारण जर गाडी आपली चांगली चालली तर कशाला फोडावी, बरोबर ना?
नाही
पण आजकाल असं होतं की गाड्या लगेच फोडतात, त्याच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
नाही, ते कसं आहे, आता यंग पिढी आहे, तरुण रक्त आहे, माणसांचा विषय कसा होतो, मोठी उडी प्रत्येकाला लागते, लगेच मोठं पाहिजे.
हम्म हा, लगेच मोठं असं वाटतंय ना.
तर तसा नाही मित्रांनो, आपण स्टेप बाय स्टेप पायरी पकडून चालला ना तर आपला आपण किती पळतोय, कोणाच्यात पळतोय ते महत्वाचं नाही, आपली गाडी गुलाला ठेवणं हे फार महत्वाचं आहे.
हा, हे महत्वाचं आहे शंभर टक्के.
गुलालासाठी संघर्ष करायचा.
आणि जो कोण येतो इथे गुलालासाठीच एवढी मेहनत घेतो मला वाटतं.
हो,
चला धन्यवाद दादा, thank you so much.
thank you, तुम्हाला पण धन्यवाद.
आणि असेच तुम्ही जिंकाल मी अशी अपेक्षा करतो. अर्थंड बरोबर का
नाही जवळ ये ये.
शेठ? नमस्कार,
नमस्कार.
आपलं नाव सांगा ना एकदा.
आमचं नाव आमचं बैलाचं नाव माझा अभिषेक बलवंत चव्हाण नाव आहे आणि बैलाचं नाव मारतोय आपण चालू
बाईला जाऊन सांगा ना, तुमचं पण सांगा. हम्म सांगा ना एकदा, कोणाच्या नावाने बोलतो आपला बैल?
आपला चारी गांधी बोलतो आणि आपू शेठ गायकवाड कुशोली यांच्या नावाने बोलतो.
आजचा जो आनंद म्हणजे आज जो विजय घेतला त्याच्याबद्दल तुम्ही काय बोलाल?
तर आम्ही बिंजोडलाच केलं नव्हतं येऊन, पण लेट झाली गाडी, पण गाडी एक नंबर झाली.
हम्म आज आपला पायरा कोण होता?
पहिला आप्पा भागीत बाहेर होता.
भारत होता का? आणि विरुद्ध गाडी सांगू शकता कोणती होती?
विरुद्ध गाडी गोरेगाव.
गोरेगावची होती का? तर मार्तंड सध्या जाम फॉर्मला आहे, त्याच्याबद्दल म्हणजे ह्या सीझनला आपले किती गुलाल झाले
हां, आता आतापर्यंत पाच वेळा झाली.
या सीझनचे ना?
हा, एक पण गाडी नाही हो बिनजोडला.
सगळ्या गाड्या बिनजोडच्या होत्या आपल्या. कोणती टॉपची गाडी सांगाल, मारली का नको?
टॉपची गाडी नाही नको ना.
नको का? आणि आपल्या पायऱ्याच्याबद्दल सांगा ना.
पहिला फोन येतो दादा, सगळ्यांचा संबंध चांगले ठेवावा लागतो, त्यामुळे सगळ्यांना बैल द्यावा लागतो.
बरोबर आहे, बरोबर आहे. आणि मी बोलतो मार्तंडचा कुठून घेतलेला, म्हणजे याला घेतलेला कुठून आणि घेतलेला तेव्हा कसा होता?
बैल चाळीस गावची घेतलेला, आदतमध्ये घेतलेला, आता वा वासरू होता.
आता होता का? आता नेक्स्ट पुढचं नियोजन काय असणार तुमचं?
आता पुढचं बुधवारचं नियोजन आहे, बुधवार होईल.
बुधवारचं का? चला शुभेच्छा. आणि आहे जैनत शेठ. जैनत शेठ, काय कसं काय आपलं कबड्डी, मला वाटतं कबड्डी कुठे दिसते आपली?
चालू आहे रे, चालू आहे, सगळं चालू आहे.
हा, प्रॅक्टिस चालू आहे वगैरे. सर्जाबद्दल काय बोलशील आपला, सॉरी मार्तंडबद्दल काय बोलशील तू?
त्या गोळा तेवढा कमीच आहे, कारण तो आमचं मुंबईत नाव पाळून देतात नाही, ते गुलाब चालूच आहे.
का रे? हा, मला असं वाटतं कारण
मुंबईत असो वरती असो तो गुलाबच चालतोय.
घाटावर पण चालतो आपला बैल.
गुलाब वरती घाटावर भर- आधा दुसऱ्या त्याचे भरपूर नंबर आहेत.
हा, मला याच्याबद्दल काय कल्पना होती, सांग ना जरा तिथं कोणती कोणती.
हां, त्यांनी दुसऱ्यामध्ये वरती दोन तीन नंबर एक नंबर केले आहेत. आता मैदानची नावं ना माहीत, पण हां एक नंबर केले, दोन नंबर आहेत भरपूर.
हा, पण केलेत. आणि आपलं अजून एक मला वाटतं वासरू शिव म्हणून, बरोबर ना?
शिव
त्याचं काय आहे ते, म्हणजे आता कुठे, म्हणजे आता सध्या पळवतो का नाही पळवत तुम्ही?
पळतो ना गाडी त्याची पण मागच्या वेळेस आणलेला एक गाडी त्याची पडली.
मग आज आणलेला का नव्हता? हा, ओके ओके ठीक आहे. पण Sarja मार्तंडबद्दलच मी बोलशील.
काय काय अपेक्षा अजून?
काय अपेक्षा काय नाही त्याची, तो गुलाला ठेवतो, काय अपेक्षा पाहिजे?
आपा आलेत का?
आलेत ना.
ते कुठे आहेत? काय भेटेल का त्यांना?
स्टेजवर.
पप्पू शेठ आलेत, आपण बघू शकता. अरे बाप रे, आज कसला जल्लोष केला बा गुलालामध्ये. हा
तीन गुलाल.
तीन गुलाल झाले आज आमचे. हा पप्पू काय वाटतं तुला, कसं वाटतं?
हा.
हा
एकदम आपला एकच दिवस असतो हप्त्यातून संडे.
हा मन सोक्त का आज तीन गुलाल झाले त्याबद्दल तू काय बोलशील?
हा, तो बा डायरेक्ट शर्तीने यायचा. हा, सहा दिवस कामाला जायचा, सातव्या दिवशी शर्तीने यायचा.
हा स्वर्ग. हा नाद एकच फक्त शर्यत.
बैलगाडा शर्यत.
आणि हा बघा, ए काय शेट काय डायरेक्ट माकला रे तू, पूर्ण
नमस्कार.
तो कामावरून काढला ना त्याला, मग आता शर्तींचा धंदा धरला त्याने.
रंगीन झालाय त्याला का. रोशन भावा आज तीन गुलाल झाले, काय?
काय नाही.
हा काय नाही, तू मागला नाही जास्त वाटतं?
हे काय
नाही मागला रे तू जास्त. अरे अरे मागला नाही. हा बघा आपला गुरु शेठ मानक्या, आणि त्याचं नावच मी विसरतो रे काय तो तो तिकडून जा.
लक्ष.
लक्ष देवरुंग भिवंडीचं लक्ष नाही, आमचा शेलूकरांचा लक्ष आहे तो.
आणि आमची बिंजोडची शर्यत आता त्यांना दोघांना उतरवणार आहोत आम्ही.
हे बघा या धावांना उतरायला लागेल का
हा.
सागर? मित्रांनो आपल्या तिन्ही गाड्या विजय झाल्यात, आपले तिन्ही बैल आपले गुलालात राहिलेत. सो आता जातो घरी. पण ही बघा पहिले पोरं, पहिले बैलांना आपल्या आतमध्ये टाकतो गाडीमध्ये, मग आपल्या घरचा परतीचा प्रवास चालू होईल इथून. त्या दाखवतो पहिले यांना गुरुला टाकायला लावला आतमध्ये. गुरु चढ चढला, गुरु चढला.
साडे इमानदार आहे.
चले मोनक्या मनक्याला आणतो का आता?
मालकांच्या अंगावर जीवलंय.
काय बोलला?
मालक सुकलन. यो एक, यो बघ, यो मालक, तो तिथं मालक, यो मालक.
फक्त तूच बिग मॅन आहे याच्यामध्ये, बाकी कोण नाही यार.
आपण बाई खाऊन पिऊन दिवस घाल.
Only Pappu Sheth, only big man. Big bull का बिग डॉग?
काय शेअर मार्केट बिग
लक्ष्या चल, लक्षाला पण घेऊ. चला शेअर मार्केट करतो ना तू पप्पू शेठ? जाम कमवलं मी असं ऐकलं बाकी तू.
नाही रे, असं तुमची तुमची शिकवण आहे आपली, अजून काय कोण सांगितलं तुला?
हा जाम कमवलं, आमची नाही शिकवलं रे बाबा. हा मी ऐकले ना. आता ठीक आहे, चढलेत आणि आपण होतो रवाना रवाना होतो घरी. परतीचा प्रवास चालू करतो. आपले ड्रायव्हर आहेत दादा, आपल्या गावातलेच आहेत दादा. दादा निघू दादा? हा चला मग, चले जाऊ का पप्पू शेठ? हो गाडी जातो काय मग आता? चल रे चला चला मित्रमंडळी, चला जातो आता प्रमोद भाऊच्या गाडीवर.